अज्ञात कारणावरून दोरीच्या सहाय्याने घरातील पत्र्याच्या अँगलला गळफास घेऊन पंचवीस वर्षीय युवकाने जीवनयात्रा संपविली. ही घटना मंगळवारी दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोनच्या दरम्यान तालुक्यातील आडेगाव येथे घडली. विराज हुसेनी कांबळे वय पंचवीस वर्ष असे या युवकाचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मोहोळ तालुक्यातील आडेगाव येथील पूजा रमेश रोकडे वय तीस यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा भाऊ विराज कांबळे हा मुलींना सांभाळण्यासाठी एक महिन्यापासून आडेगाव येथे राहत होता. पूजा या मजुरी करत असून त्या मंगळवारी कामावर गेल्या होत्या. दुपारी दोनच्या सुमारास त्या कामावरून परत आल्यानंतर विराज बाहेर दिसला नाही, म्हणून घरातील खोलीमध्ये जाऊन पाहिले असता त्यांना तो गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. परिसरातील नागरिकांच्या मदतीनं त्यांनी त्याला खाली उतरवून मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात नेलं. परिसरातील नागरिकांच्या मदतीनं त्यांनी त्याला खाली उतरवून मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात नेले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी पुढील तपास मोहोळ पोलीस करीत आहेत.